लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहान बाबाचा चाले कायदा, लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत परतवाडा येथील एक लहानू भक्त आहेत. त्यांची परतवाड्याला फॉरेस्ट डिपार्टमेंटला सर्व्हिस असल्यामुळे ते परतवाड्याला आता स्थायिक झालेले आहे. मूळ गाव कोणतं आहे दादा तुमचं?
शिराळा पुजा.
पुसदा शिराळा.
पुजा.
सर्वात आधी तुम्ही तुमचं नाव सांगा मला.
माझं नाव नारायणराव शामरावजी काकडे.
काकडे. शिराळा पुसदाचं मूळ गाव आहे.
हा मूळ गाव पुजा.
हा, सर्व्हिस निमित्त इथं परतवाड्यामध्ये आता आले, विष्णुनगर परतवाडा.
हा इथं आलो होतो, हे मला जवळ पडते, तर मग पोराच्या शिक्षणात सोय होती तिथं पुजल्याला, चौथाच वर्ग होता, म्हणून मग इथं आलो मी त्यांना.
बर, हो, बर. तर तुम्ही मला समर्थ लहानुजी बाबांचं तुम्ही दर्शन घेतलेलं आहे.
हा घेतलं.
तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये समर्थ लहानुजी बाबांचा तुम्हाला कसा ध्यास लागला आणि काय काय अनुभव आले हे सांगा.
हां, ते सांगतो मी तुम्हाला.
हो, इकडे इकडे पहा.
ध्यास असा लागला,
हो,
मी हरिसालला होतो.
कुठे?
हरिसाल फॉरेस्टमध्ये हरिसालला होतो, RFO म्हणून.
बर बर बर.
मी हे जे आपले हे असतात की नाही, जंगल असते ना, त्या जंगलातले काही झाडं काढायचे असतात, काही झाडं ठेवायचे.
हो, लावायचे असतात, ठेवायचे असतात.
हा, असं त्याचं मार्किंग करण्यासाठी मी गेलो 2 दिवसासाठी.
बर. हो,
खारी म्हणून जंगल आहे, त्या जंगलात मुक्काम आलो.
बर.
तिथं याचं शेड होतं, कायचं शेड, टिनाचं शेड.
टिनाचं. बर
त्या शेडमध्ये मी, माझे 2 गार्ड, एक फॉरेस्टर, हे सर्वजण मिळून आम्ही तिथं मार्किंग करायला होतो.
बर.
मग ते मार्किंग गिर्किंग झालं, उद्या आम्हाला जायचं वापस हरिसालला.
हो,
हरिसालला वापस गेलं तर पहिले मग त्या दिवशी रात्रीला मला 3 वाजता जाग आला.
बर.
3 वाजता जाग आला, जेव्हा मी लघवीला बाहेर निघालो तर वाघाची दरकाडी फुटली.
बर.
मी आता साला हा जवळ पाहिला, चला अंदर.
हो हो, वाघ जवळच आहे.
मग ते लय बोंबलत बोंबलत दूर गेला तो.
हा,
मग मी असं झोपलो परत.
हो,
तर मला <clears throat> लहानुजी महाराजाचं स्वप्न पडलं.
स्वप्न पडलं.
स्वप्न
बर.
काय दाखवलं स्वप्नात?
स्वप्नात आम्ही रामाच्या देवळात गेलो दोघंजणं.
कोण कोण?
एक सोबती होता मला कोणतं, राम मंदिरात गेलो, राम लक्ष्मण सीता, आणि समोर त्याची मूर्ती होती ते याची हनुमानाची.
बरं बरं. हो. बर.
अशा कोपऱ्यात एक महाराज काडी घेऊन उभा होता.
अच्छा, कोपऱ्यात.
कोपऱ्यात याला टेकून, खांबाला टेकून.
हो. बर.
आमच्या पूर्वजाचंच राम मंदिर होतं ते, त्या राम मंदिर.
हम्म.
मग आम्ही रामात मंदिराचं दर्शन घेतलं,
हो.
त्या हनुमानजीचं दर्शन घेतलं, महाराजाचं दर्शन घेतलं.
हो. जे उभे होते हे.
हे उभे होते.
हां.
नमस्कार महाराज.
हो.
हां हां, मागा ना तुम्हाला काय पाहिजे ते सर्व मिळेल, तुम्हाला काय पाहिजे ते सर्व मिळेल. हां, असे म्हणे, काय पाहिजे
असे म्हणे. आणि तुमच्याच गावातलं मंदिर दाखवलं, पुसद्यातलंच.
पुरजातलं राम मंदिर, हां सर्व मिळेल म्हणजे.
बाबा. बर.
ठीक आहे बाबा, तुम्हाला आशीर्वाद असू द्या, सर्व सुखी आणि समाधानानं सर्व मिळू द्या, असं म्हटलं आणि मी वापस आलो मंदिरातून.
हो. बर. असं तर. हो. हो.
हे ते वाघाची तरकारी निघून गेलं. जे जे स्वप्न पडलं मला 4च्या दरम्यान, 4, 4:30, 4:45च्या दरम्यान, हां त्यावेळेस हे स्वप्न पडलं.
हो. पहाटेचच. हो. अच्छा.
मग मला आला जाग.
हो.
जाग आला, चला म्हटलं बा आता जायचं आहे, पगार पाणी, पगार नाही घेतला होता आम्ही, पगार करायचा, मजुराईचा पगार करायचा होता.
हो हो हो. हो.
मग मी हरी चालला आलो. एक टाकसांडे नावाचा गार्ड होता माझ्यासोबत.
बर.
अरे बा टाकसांडे, मला झालं असं असं स्वप्न पडलं, असं असं ते.
स्वप्न दिसलं बा.
अरे साहेब म्हणजे काय महाराजांना तुम्हाला लय लखपती होण्याचा मार्ग दाखवला म्हणजे. मी म्हटलं कसा गेलं?
बरं, ह्या स्वप्नाच्या आधी तुम्ही टाकरखेड्याचं ऐकलं होतं काय बाबाजीचं?
इथलापूरला मी जेव्हा येऊ की नाही सासरवाडीला, तर साली ते टाकण खेळले, जायची जमेच नाही, ते जावं लागे पैदल, ते काही जमेच नाही ते नानपूर आपल्या इथलापूरून, ते जुनं इथलापूर.
हो हो हो. जमेच नाही. हां. नागपूरवरून. हो हो हो.
मग म्हटलं आता या, मग त्या खेपीने मग इथलापूरला आलो. हे होती महिनाभर तिथं, कारण ते दिवाळीला गेले ते इथला न्यायला कोणीच गेलं नाही.
हम्म, हम्म. बर.
आमचे काका म्हातारे त्याच्याकडे म्हणे, मोठा भाऊ इथं फार त्याच्याच्यानं जाणं जमलं नाही.
हो. बर.
मग आता काय करू म्हटलं. मग त्या तिथे वर्धा नदी होती, तर त्याला काही पूल गिल नव्हता.
हो. नाही.
तर मग मी त्या नदीतून ओलांडून, त्या कमी पाण्यातून ओलांडून वर निघालो.
बर.
तसं मी तसंच आहो, मी तळेगावून आर्मी नाही म्हटलं आता जातो पाण्यातूनच निघतो सायला, काय होते तर पाहूनच घेऊ.
बर. पाहून. बर.
महाराजाचं नाव कौंडण्यपूरचे आहे तिथलापूर विठोबा, त्यांचं नाव घेऊन निघून जाऊ.
हो. हो.
निघून आलो, वर आलो.
तर सरळ निघालो असा मार्ग एकदम इटलापूर खेड्यात.
हं.
ते नदी येते की नाही कोण या मार्गानं पाठीमागच्या मार्ग खेडागाव होता.
हो. हं. हो.
हां, मग थांबलो. हो आणा ना, थांब थांब एक मिनिट थांब.
हं.
हां, तर थांबलो. मग ते मग आवंचार पाहुणचार झाला, सगळं झालं.
हं.
मग आमचे मोठे सासरे होते, आमचे सासरे मरण पावले.
हं.
मग मोठे सासरे होते चंपतराव गंडरे.
हं. हो.
तर ते म्हणे तुम्ही की नाही आजच्या दिवस थांबून जा.
हो.
मग आवंचार पाहुणचार होते. मी म्हटलं मी तुमचा आवंचार पाहुणचार खातून थांबतोय आजच्या दिवस, माझं एक काम कराल तर.
हं. बरं.
म्हणे कोणतं?
हं.
मी म्हटलं मला लहानुजी महाराज दर्शनाला घेऊन चला.
हो.
हा हां, हे काही बाप मोठे नाही. आता आता दमनी आणतो म्हणे, संध्याकाळी जेवण करू म्हणे.
हो.
म्हटलं ठीक आहे, चालतं, नाश्ता गिस्ता करतो. मग त्यांनी घेतली दमनी.
हं.
मग हिलाही घेतलं सोबत, आलं लक्षात?
हं.
आणि आलो आम्ही दमनीत टक्कर केलं, आलो.
टाकरखेडले आले. हो.
मग त्या तिथे झोपलं होतं ते, हे बी काही नव्हतं, काहीच नव्हतं.
हो.
ते ते खोपडी कवेल होती.
खोपडी होती फक्त. कुटी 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 आता आहे.
हां, आणि बाबा त्या दारापाशी बसलेला आहे.
हो.
आलं लक्षात?
बरं.
त्याच्यासोबत एक माणूस एक समोर इकडून बसणार आहे.
सेवेकरी हो.
हा,
हं.
सर्वात पहिले
हो.
आम्ही लाईनीत होतो उभं.
हो.
तर लाईनीत उभं होतो तर पहिले आमचे चंपतराव गंडरे हे सासरे समोर गेले.
हं. बरं.
आलं लक्षात? त्याले त्याने संकेत दिला.
हं.
कसा?
कसा?
अरे भाऊ चंपत, जास्तीचं काम करू नको, इथंच राह, इथंच सुखी राहायची, भलत्या ठिकाणी जाऊन सुखी राहणार नाही,
चंपतरावले म्हणे.
असं म्हण.
हो.
मग मी गेलो मागून
हो.
गेलो. तर ते हरिसालले गेलो का नाही मग मी, तर मग आमच्या टाकसाने गार्डानं काय केलं माहिती आहे का?
हो, हो. हो.
साहेब म्हणे STवर पहा म्हणे.
STवर.
हां, मी सांगितलं ना तुम्हाला म्हणे 904, 303, 505, 305 हे आकडे निघाले आहे.
हां. हो.
मी म्हटलं काय टाकसाने तुलीच्या मायबीन गांजा दारू सट्टा हेच हेच सारे धंदे आहे म्हणतो.
मटक्या. पिक्चरचे धंदे आहे.
हेच म्हणून
बर.
पहा बा म्हणे, आता मला समजते तेवढं सांगा.
हं.
मग भोकरपट्टी ST आली पहिली, त्याच्या पाठीमागं लावा 904 लिहिलं आहे का पहा म्हणे, 904 लिहिलं आहे का?
हो. हो.
मी म्हटलं हो सर 904 लिहिलं आहे, एक आकडा गेला म्हटलं. मग आम्ही पगार पाणी घेतला. मग मी येईल घ्यायसाठी आलो इटलापूरला.
हो. हो.
तर तर मी येईन म्हणजे मुक्काम वाटत होतं. मी हा मुक्काम करतो. मी काय केलं माहीत आहे, तिथंच थांबलो
इटलापुरात.
इथला पुरा.
बरं.
तो पहिला आकडा तर गेला. मग त्या रात्री मग थांबलो, ते पाहुणचार पाहुणचार केला. मी आता मी आर्वी घेऊन येतो.
हो, आरवीला गेले.
मी तिथं लावून ते आकडे लावले.
आकडे लावले दोन. हो.
आणि लक्षात ते लावले 100-100 रुपये तिन्ही येतात.
किती रुपयाचे लावले होते तेव्हा? बरं.
ते एका एका याचे मला एका एका तीनच आकडे राहिले होते. 4.5 4.5 4.5 4.5 4.5 4 3 12 13 14,000 रुपये मला भेटले.
आले. वा, आले.
आले 3 दिवस राहिलो आणि मग आलं लहान माझ्या दर्शन आले.
हो काय? हो.
आलं लक्षात.
मग काय म्हणते बाबाजी?
बाबाजी काय म्हणजे माहीत आहे, चंपत आले दे ना शकत. मग म्हणलं काय लाईन आहे, कसं काय मजेत आहे त्या माझे लाईन तर खरंच मजेत आहे भोसडीला म्हणे, बदमाश आहे म्हणजे भोसडीचा लाईन.
<laughs> तुम्हाला म्हणे.
हां हां म्हणजे
हा.
काय मग संतती आहे, संपत्ती आहे, अधिक काय पाहिजे.
असं म्हणे.
म्हणजे याच्यात जे मुलगी आहे ना ते माझी याच्यात आहे नाही, याच्यात नाही आहे ती मुलगी.
हो हो. हे सुना असेल तुमची.
ह्या सुना आहेत, पोरं आहेत दोन.
बरं बरं. मग
ते मुलगी 3.5-4 महिन्याची पोटात मोठी गर्भात.
होती तेव्हा, तुम्ही गेले तेव्हा, रेंगीने गेले होते तेव्हा.
मग हां मग म्हणून तर म्हणेन ते संतती आहे, संपत्ती आहे, आता काय पाहिजे.
हां
मग हे लाईन्या म्हणे, हां एका मुठीत प्रसाद दिला आणि एका मुठीत फुलं दिले, सदा सुखी राहशील म्हणे, सदा सुखी राहशील म्हणे तू, सदा सुखी, असाच स्वभाव आहे, स्वभावाले बदलू नको,
हां. बा, असं
सदा सुखी राहशील.
खूपच मोठा आशीर्वाद दिला तुम्ही.
हां आणि मग त्या 4.5 14,000 जे भेटले तर मी आता 12,000ची शेती घेतली गावाले, 3 एकर
हो. कोणत्या गावाले?
पुढे.
कुसद्याले.
हां हां ते आम्ही आमच्या नावावर ठेवले.
बापरे. कामालेच लावली तुम्ही पण, म्हणजे विनियोग बरोबर केला तुम्ही त्या पैशाचा.
कामाला लावून सदा सुखीच राहीन म्हणजे. हा विनियोग लावले ते कामाला पैसे, इकडे तिकडे नाही टाकले.
हो काय?
आणि राहिलेले 1000 रुपये कष्टकरी देऊन दिलं, बाकी चाललं आलो मी चाललं आलो ड्युटीला.
हो. असं काय?
झालं असं झालं.